स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये कोल्हापूर पोलीस दल आणि इचलकरंजी पोलीस दलाच्या वतीनं महिला आणि बालकांचा सन्मान, संरक्षण आणि सुरक्षित भविष्य घडवणं, सायबर गुन्ह्यांविषयी सजगता निर्माण करणं तसंच इचलकरंजीला नशामुक्त बनवण्याचा संकल्प बळकट करणं या उद्देशानं विशेष जनजागृती अभियान घेण्यात आलं होतं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, DYSP Vikrant Gaikwad, cyber expert Yogesh Thange, doctor Swati Khadtare, सहाय्यक सरकारी अभियोक्ता तेजस्विनी पेडणेकर या विविध मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला पुष्पहार आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. इचलकरंजी शहरात इचलकरंजी पोलीस दलाच्या वतीनं आज विशेष जनजागृती, महिला आणि बालकांचा सन्मान, संरक्षण आणि सुरक्षित भविष्य घडवणं, सायबर गुन्ह्यांविषयी सजगता निर्माण करणं, इचलकरंजीला नशामुक्त बनवण्याचा संकल्प बळकट करणं या उद्देशानं विशेष जनजागृती अभियान घेण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर स्वाती खडतरे यांनी महिला बाल संरक्षणावर प्रबोधन केलं. बोलताना त्यांनी सांगितलं, मुलांचा मुलींकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे, त्यामुळं गुन्हेही घडत आहेत. आपण कसं राहिलं पाहिजे, आपल्या आईवडिलांना विश्वासात घेऊन सगळ्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. मुलींना मुलांमधील गुड टच, बॅड टच हे लक्षात आलं पाहिजेत. एखादा मुलगा स्मार्ट असतो म्हणून त्याच्याकडं मुली आकर्षित होतात, तर मुलगी स्मार्ट असते मग मुलं आकर्षित होतात. पण मोबाईलच्या जगामध्ये काहीही खरं नसतं, त्यामुळं यापासून विद्यार्थ्यांनी, विद्यार्थिनींनी लांब राहिलं पाहिजे. यावेळी सायबर एक्सपर्ट योगेश ठाणगे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. सध्या मोबाईलच्या जगात सायबर क्राईम मोठ्या प्रमाणात घडत आहेत. आपण कोणताही फोटो अपलोड करताना विचार केला पाहिजे. हा फोटो कायम सोशल मीडियावर राहत असतो, त्याचा दुरुपयोग हॅकर घेत असतात. एखाद्या मुलीचा फोटो अपलोड करून त्याची बदनामी करण्यासारखा प्रकार मोठ्या प्रमाणात घडतोय. Mobile banking, internet, WhatsApp, Instagram यामध्ये हॅकर आपला मोबाईल हॅक करतात. त्यामुळं बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आपला जीव गमावला आहे. त्यामुळं बँकिंग क्षेत्रामध्ये आपल्या आईवडिलांनासुद्धा याची माहिती दिली पाहिजे. कोणतीही लिंक जर आली तर त्याच्यावर कुणीही क्लिक करू नये. आपला मोबाईल डाटा त्यांच्याकडे जाऊ शकतो, त्यामुळं आपली माहिती हॅकर घेऊ शकतो.
या विविध विषयांवर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. सहाय्यक सरकारी अभियोक्ता तेजस्विनी पेडणेकर यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना सांगितलं, कोणताही गुन्हा घडला तर अल्पवयीन मुलांना बालहक्क न्यायालयासमोर हजर केलं जातं. सध्या बाल गुन्हेगारीच्या प्रमाणात मोठी वाढ झाली आहे. याच्यापासून दूर राहायचं असेल तर समाजामध्ये ज्या चांगल्या गोष्टी घडल्या पाहिजेत. येणाऱ्या पिढीचं तुम्ही भवितव्य आहात. तुमच्यातीलच कुणी राजकारणी होईल, कुणी IPS अधिकारी होईल, तर कुणी उद्योगपती होईल. आज समाजामध्ये मोबाईलमुळे विपरीत घटना घडत आहेत. त्यामुळे या घटनांना आळा घालण्यासाठीच आपण आपल्यापासूनच सुरुवात केली पाहिजे. कायद्याच्या चाकोरीत न अडकता आपलं उज्ज्वल भविष्य घडवायचं आहे, अशा विविध विषयावर त्यांनी मार्गदर्शन केलं. अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी आपल्या भाषणात बोलताना सांगितलं, पोलीस दलाचा कार्यक्रम म्हटलं की सगळे घाबरत असतात, पण सध्या जनजागृती ही महत्त्वाची आहे. या कार्यक्रमाला आलेल्या सर्व व्यक्तींनी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन केले. आज व्याख्यात्यांनी जे मार्गदर्शन केले ते ते विद्यार्थ्यांनी आत्मसात केलं पाहिजे. गुन्ह्यापासून लांब राहिलं पाहिजे. त्यामुळं येणारी पिढी आपला भारत देश घडवेल आणि भारत देशाची पिढी म्हणजे तुमचं भवितव्य आहे. तसंच महेश मुतली यांनी किक बॉक्सिंगपासून मुलींना प्रशिक्षण देण्यात येते. एखाद्या मुला मुलीवर कुणी जर हल्ला केला तर आपलं स्वसंरक्षण कसं करावं याचीही प्रात्यक्षिकं देण्यात आली. या कार्यक्रमाला अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, DYSP Vikrant Gaikwad, व्याख्याते योगेश ठाणगे, डॉक्टर स्वाती खडतारे, तेजस्विनी पेडणेकर, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, शहापूर पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, तसंच निर्भया पथक आणि महिला सहाय्यक कक्ष शिवाजीनगर आणि पोलीस ठाण्याचे कर्मचारी, शाळेचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.